नमस्कार, संजू कुमार चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यांना नवीन माहिती आणलेली आहे. हे बघा, हे झाड आहे. हे झाड आहे मित्रांनो बांबूचं झाड. बांबू हा सर्वांनाच माहिती आहे आणि हे बांबूचे पान आहे. हे बांबूचं झाड आहे. बांबू हा आपल्या आयुष्यात किती उपयोगी आहे त्याची मी आपल्याला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, आपण जर कधी माझ्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि ह्या झाडाची पूर्ण माहिती घ्या. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आपण कुठं गेला असल्यास किंवा पडलो किंवा मार लागला, मुक्का मार लागला, कसला फटका लागला, त्याच्यामुळे जर कधी मुक्का मार म्हणतो आपण त्याला, तो मुक्का मार जर कधी लागला असेल, ठणका मारता, मुक्का मारच्या जाग्यावरती ठणक्या मारत असेल तर आपल्याला जो त्रास होत असेल तर त्याच्यासाठी आपण ह्या बांबूच्या झाडाची साल, हे बघा, बांबूच्या झाडाची साल मी आपल्याला प्रत्यक्ष करून दाखवतोय आणि काढून दाखवतोय. हे बघा मित्रांनो, ही बांबूच्या झाडाची साल आहे. वरती जे हे फांदी आहे ती, त्याच्या खाली जे साल आहे ती त्याला हिला, हे बघा, ही बांबूच्या झाडाची साल आहे. हे बघा, ही आपण आणायची आहे, हिला कुटून घ्यायची आणि हिची पावडर करून घ्यायची आणि एक स्वच्छ काचाच्या बरणीत भरून ठेवायची हिला. आता हिला घेण्याची पद्धत कशी, अर्धा चमच पावडर घ्यायची आहे. ह्या बांबूच्या झाडाचे जी पावडर बनवणार आपण सालीची, त्याची पावडर घ्यायची अर्धा चम्मच, त्याच्यात थोडीशी साखर टाकायची. सकाळी आपल्याला पाण्याच्या गोटाबरोबर ती आपल्याला घ्यायची सकाळीच, तसंच संध्याकाळी पण घ्यायची. असं दिवसातने 2 वेळा जर कधी घेतलं, 2 ते 3 दिवसात आपल्या जो मुका मार लागलेला आहे, सुजन चढलेली आहे, ठणका आहे, हे संपूर्ण 2 ते 3 दिवसात पूर्ण बरा होतात. आता बांबूच्या झाडाचे दुसरं काम, आणि याच्या अगोदर देखील मी बहुमूत्रावरती व्हिडिओ टाकलेला आहे आणि आता पुन्हा मी बांबूच्या झाडापासून बहुमूत्र कसं थांबवता येईल याच्यावरती माहिती देतो आहे. तर मित्रांनो, बांबूच्या पानं घ्यायची आपल्याला 2.5 तोळे, 2.5 तोळे आपल्याला बांबूची पानं घ्यायची आहे आणि 20 तोळे पाणी घ्यायचं आपल्याला. ही बांबूची पानं बारीक करून त्या पाण्यात टाकून उकळून घ्यायची आहे. अष्टमांस काढा करून घ्यायचा आहे. अष्टमांस म्हणजे जो आपण काढा बनवणार त्याच्यापेक्षा थोडंसं कमी ठेवायचं आहे आणि तो उकळून झाल्यानंतर तो काढा उतरवून घ्यायचा. उतरवून घेतल्यानंतर त्याला गाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा तोळा मध टाकायचा आहे. अर्धा तोळा मध टाकून जर कधी आपण सकाळी खाली पोट घ्यायचं आहे, एक तास काहीच खायचं नाही. सेम संध्याकाळी पण 4 ते 6च्या वेळेत घ्यायचं आहे आपल्याला, एक तास काहीच खायचं नाही. असं जर कधी आपण थोड्याच दिवस करत गेलो तर बहुमूत्राचा आजार हा सुद्धा पूर्णपणे बरा होऊन जातो. आता मित्रांनो, बांबूच्या झाडाचं तिसरं काम आहे, कुठल्या व्यक्तीला कुत्रा चावला जर कधी असेल, मग तो कुत्रा कुठलाही असू द्या, पिसाळलेला असू द्या किंवा साधा कुत्रा असू द्या किंवा घरगुती कुत्रा असू द्या, त्या कुठल्याही व्यक्तीस कुत्रा जर कधी चावला असेल त्याच्यासाठी खूप उपयुक्त वनस्पतीच म्हणेल मी याला. तर हे बघा मित्रांनो, इथे झाडाच्या मुळ्या आहेत, मुळ्या काढता नाही येणार आता. हे बघा, या मुळ्या आहेत, बांबूच्या झाडाच्या मुळ्या या. साधारण आपण 5 ग्रॅम मुळ्या घ्यायच्या आहेत आणि त्या दुधामध्ये वाटून घ्यायच्या आहेत. दुधामध्ये वाटून घेऊन अर्धा कप परत दूध घ्यायचं आहे, त्याच्यात मिक्स करून आपण जर कधी हे घेतोय मुळींचा अर्क, आपण मुळींचं जे पेस्ट बनवू, जे दुधामध्ये टाकून आपण जर कधी दिवसातनं 2 वेळेस घेतोय, सकाळी आणि संध्याकाळी, 15 दिवसात कुत्र्याचं जे विष असतं, आपल्या कुत्र्याच्या दातांचं जे विष आपल्या शरीरात गेलेलं असतं ते पूर्ण नष्ट होतं. आता मित्रांनो, याचं चौथं काम, बऱ्याच जणांना संधिवातचा त्रास असतो, गुडघे दुखतात किंवा हाताचा जॉईंट दुखतो किंवा हा मनगटाचा जॉईंट दुखतो किंवा बोटं दुखतात किंवा गुडघा किंवा पायाचे सांधे दुखतात. तर त्याच्यावर बांबूच्या झाडाचा उपयोग आपण कसा करायचा? तर मित्रांनो, हे बघा, बांबूच्या झाडाला जी फांदी येते त्या जाग्यावरती एक गाठ असते. हे बघा, या जागे गाठ आहे, ही गाठ आहे, ही गाठ आपण काढून आणायची आहे.
हिला थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवायची आहे आणि हिला पाणी टाकून कुटून घ्यायची आहे, व्यवस्थित कुटून घ्यायची आहे. आणि कुटून झाल्यानंतर हिला गरम करून घ्यायची आणि ज्या जाग्यावर आपली ठणक आहे किंवा गुडघे दुखतात, जो जॉईंट दुखत असतील त्याच्यावरती लेप लावून घ्यायचा आहे. असं जर रात्री झोपताना आणि थोडीशी हलकीशी वरून पट्टी बांधायची आहे. आपण जर कधी हे 8 ते 15 दिवस केलं किंवा थोडे दिवस जास्त केलं तर आपला जॉईंट पेनचा त्रास पूर्ण निघून जातो. इतकी ही बहुगुणी वनस्पती म्हटले तरी चालेल आणि बहुगुणी झुडूप म्हटलं तरी चालेल, कारण खूपच उपयुक्त हे बांबूचे झाड आहे. मित्रांनो, याचे अजून मी व्हिडिओ बनवणार आहे परत, कारण संपूर्ण व्हिडिओ याच्यात एका व्हिडिओमध्ये टाकायचे औषधं म्हटलं तर शक्य नाही, ते भरपूर उपयोगी आहे हे. तर व्हिडिओ जर कधी आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. नमस्कार.